पहिली बॉटल जी भरली होती ती बॉटल एक एक इंच रिकामी ठेवण्यास सांगितली होती. तर ही बॉटल आपण एक इंच रिकामी ठेवली का? ठेवली ना. बघा थोडी दिसायला नाही रिकामी. आणि दुसरी बॉटलला काय सांगितलं होतं त्यांनी? दुसरी बॉटल भरताना काय करा, तिला धप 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 आवाज आला होता की नाही, असं आपटून घ्या म्हणले होते. बघा चला पुन्हा भरा राहिलेल्या बॉटल मध्ये भरा. बघा आता आचलनं बॉटल बघा पुन्हा एकदा तांदूळ पडू द्यायचे नाहीत खाली आणि धप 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 व्हायचं ना, आदळून घ्यायचे, याच्यावर आपटून घ्यायचे. बघा अजून जागा झाली का? काय का बरं जागा व्हायली? हा खाली दबायलेत म्हणजे काय व्हायले? हा खाली खाली व्हायलेत म्हणजे काय व्हायले, याच्यामध्ये हे जे तांदळाचे कण मध्ये बसले की नाही, त्यांच्या कणाकणांमध्ये काय थोडी थोडी जागा उरलेली आहे. जेव्हा आपण असं केलं तेव्हा ते अजून पक्के बसायलेत आणि जागा कमी व्हायली म्हणून वर जागा आपल्याला दिसायली. आता आपण परत काय करणार आहेत, अजून भरणार आहेत. भरा थोडे तांदूळ. हा ठीक आहे. आता बघा दोन्ही बॉटल दिसायलेत का? हिच्यामध्ये थोडे कमी तांदूळ आहेत आणि हिच्यामध्ये पूर्ण भरलेले आहेत का? तरी पण त्यांनी मग काय म्हणले, हे गज घालून बघायचं. आता कार्तिक याच्यामध्ये गज घालून बघ, पहिल्या बॉटलमध्ये गज घाल. हा बघा, हा आता काय करायचंय बघा, याने आता गज घातलाय का? आता त्याला गज उचलायला लावायचंय आपल्याला. बघा काय होतंय, चला उचला. आला का गज? काढ ना पूर्ण बाहेर. आला का गज बाहेर? आला, ठीक आहे. आता या बॉटलमध्ये गज घालून बघू. हा हा उचला. आला का बाहेर? का बरं नाही आला?
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
का बरं नाही? टाळ्यांची बिलकुल आवश्यकता नाही. आपली काही जादू आहे का? आपण विज्ञान शिकवलं म्हणून टाळ्यांची आवश्यकता नाही. पण बघा आता या बॉटल मधून काय झालंय, हवेत तरंग आली बघा, बरोबर आहे की नाही? काय झालंय आता मी याला वर पकडलेले, बॉटलला कुठेही हात नाही लावलेला, परंतु या बॉटलमध्ये जेव्हा आपण हा गज टाकला तर त्या काय झालं, त्या गज उचलल्याच्या नंतर बॉटल त्या गजासोबत वर आली. काय झालं बरं, कशामुळे आली? हा बरं ठीक आहे, तुमचे तुम्ही तुमचं एक एक उत्तर घेऊ आपण. हा सांगा, श्रद्धाचं काय म्हणणं आहे की याला आपण दाबून दाबून भरलेला आहे म्हणून म्हणून हा ही बॉटल गज उचलल्याच्या नंतर काय झाली, हा वर आली. चला अजून पुन्हा पुन्हा सांगा. हा दुसरं कारण काय गज वर नाही येण्याचं? हा हे बघा, मी सांगतो, इकडे लक्ष द्या. आता बघा, या बॉटलमध्ये जेव्हा आपण तांदूळ भरले की नाही, याला असं आपण आपटलं नाही, बरोबर आहे, नुसते भरले म्हणजे काय झालं, हे आदर आदर भरल्या गेले. आणि या दोन तांदूळ यांच्यामध्ये जेवढे तांदूळ आहेत तर या दोन या या तांदळांच्या मध्ये जागा आहे शिल्लक, म्हणजे याच्यामध्ये अजून आपण जर ठासल्याच्या नंतर काय होईल, इथला स्पेस कमी झाला नाही, तेवढा स्पेस आहे, पण याच्यामध्ये दोन तांदळांच्या मध्ये तेवढी जागा आहे का नाही, ती जागा आपण पूर्ण फिलअप केली. मग या गजाला जायला जागा, म्हणजे जेव्हा आपण गज मध्ये टाकला तेव्हा इकडे बघा, आता ह्या वर्गामध्ये काय झालं, अगोदर सहावीचे मुलं बसले होते, बरोबर आहे, आणि मस्त इकडे एक इकडे एक तिकडे एक तिकडे एक बसले होते. सेम या तांदळात कसे, या बॉटलमध्ये कसे तांदूळ बसले त्याप्रमाणे आपले विद्यार्थी इकडे तिकडे बसले होते. मग नंतर हळूहळू मिटकर सरांची इथं मुलं आले चौथीचे, मग नंतर मरवाड सरचे आले, मग सगळे सहावीचे सातवीचे सगळे मुलं इथं आले पाचवीचे. आणि मग काय झालं, आता जर मला इकडे फोटो काढायला जायचं म्हणलं तर जाता यायले का, मग या गजाला सुद्धा मध्ये जायला काय झालं, तांदळांची संख्या वाढल्यामुळं मध्ये पण जाता येणं गेलं. पण एकदा जेव्हा मध्ये आलं गेला तर तेव्हा बाहेर पण येता येऊ लागलं का, म्हणजे याच्यामध्ये तांदळांची गर्दी जास्त झाली, बरोबर आहे. याच्यामध्ये तांदळाची गर्दी म्हणजे दोन तांदळांच्या मध्ये याच्यामध्ये स्पेस आहे, जागा आहे, रिकामा गॅप आहे, त्याच्यामुळे तो तार मध्ये चाललाय, त्याला जागा पण मिळाली आणि बाहेर यायला पण जागा मिळाली. ठीक आहे, या तांदळामध्ये दोन तांदळांच्या कणांमध्ये दोन दाण्यांमध्ये जागाच नाही राहिली, याच्यामध्ये जाणारा गज हा लवकर जात नाहीये, आपल्याला बल त्याला प्रयुक्त करावं लागते, म्हणजे ताकदीने त्याला दाबावं लागते मध्ये. बघा दाबलं की नाही कार्तिक मध्ये जरा जोरात, आणि एकदा मध्ये गेला तर तो वर पण येऊ देत नाही, कारण की तांदळांचं सगळीकडून दाब त्याच्यावर आहे, प्रेशर आहे त्याच्यावर, बरोबर आहे, बरोबर आहे की नाही. जर तुम्ही पहिले काय होतं माहितीये का, आता विहिरी नाही राहिल्या आणि ते लवट नाही राहिले, असे शेंदून काढायचे पाणी, आणि मग ते लवट एकदा विहिरीमध्ये लोखंडाचा पडला की काय करायचं माहितीये का, तो तेव्हा मग ते गळ नव्हते, कधी कधी त्या गळाला पण सापडायचा नाही तो लवट पडलेला विहिरीत, मग तसा सोडून द्यायचा काय नाही. मग गावामध्ये काय असायचं, कोणीतरी एक माणूस असा एक्सपर्ट असायचा पोहण्याचा, तो काय करायचा, विहिरीत उडी मारून, ढोलेबाई ऐक मामी के कथा सांगायला का रामायणाची, तर तो माणूस वरून विहिरीमध्ये उडी मारून पाण्याच्या तळाला जायचा. तळ म्हणजे कुठं, जिथं हा जिथपर्यंत विहीर खोदलेली आहे तिच्या शेवटपर्यंत जिथं लवट आहे पडलेला तो तो उचलून वर घेऊन यायचा. मग काय व्हायचं, तो माणूस मग सगळ्यांना ते काम जमायचं का, का बरं जमत नव्हतं, कारण की काय होतं, जसं जसं पाणी, आता एवढं पाणी आहे, इथं पाण्यात उडी मारली माणसाने, थोडा खाली आला थोडा खाली आला, जसं जसं तो जास्त खाली येईल तसं तसं त्याच्यावर पडणारा दाब हा पाण्याचा, वरच्या पाण्याचा पूर्ण, बघा इथं आला तर वरचं पाणी वाढलं का कमी झालं, वाढलं ना. इथं माणूस आला की त्याच्या डोक्यावर अजून पाणी, म्हणजे एवढ्या पाण्याचा दाब त्या माणसावर पडतो आणि मग त्याच्या कानामध्ये पाणी जायला लागतं किंवा त्याच्या कानाला असं प्रेशर फील होतं.
बरोबर आहे. आता जर तुम्ही कान नाही दाबले, एखाद्या बकेटमध्ये जर असं डोकं बुडवलं तर कानात पाणी जात नाही. परंतु जर आपण खाली गेलो खूप तर मात्र प्रेशरनं आपल्या कानात फटकन असं जोरात पाणी जाऊ शकतं, अवयवावर ताण येतो आणि तो ताण किंवा तो दाब कशाचा असतो? वरच्या सगळ्या पाण्याचा असतो. बरोबर आहे की नाही? त्याचप्रमाणे आता याच्यावर काय झालंय, या गजावर सगळं सराउंडिंग त्याच्या आजूबाजूने जेवढा तांदळांचा गॅप दाब निर्माण झालाय, बरोबर आहे. मग आता याच्यामध्ये काय झालंय,
ते गल.
एवढा दाब झाल्यामुळे हे बॉटल मी उचललं, गज उचलला तरी पण बॉटल त्याच्यासोबतच उचलून येत आहे. आणि या बॉटल मधून गज वर येत होता का? नाही. लक्षात आलं का काय व्हायले? तर तांदळांची संख्या, याच्यातला स्पेस कमी झाला, काहीच नाही राहिला. आणि याच्यामध्ये तेवढा स्पेस आहे की तो जाऊ पण शकतो आणि बाहेर येऊ पण शकतो गज. तेवढा स्पेस याच्यामध्ये आहे का? लक्षात आलं की नाही? ही जादू आहे का? नाही, याच्या मागे विज्ञान आहे. बरोबर आहे की नाही? आणि हे काय सांगितलं उदाहरण याचं, गावामध्ये घरामध्ये काय करतात आपल्या बाया काय